मी Vaishali Bodake यांच्या चॅनल थ्रू बोलत आहे. आज आमच्या इथे बघण्याचा कार्यक्रम आहे. माझी मैत्रीण दीपाली, दीपाली हाय. तर आज गंधाचा कार्यक्रम आहे.
वाटते तुला मावशीची कलवरी होणार आहे ते?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
मस्त.
मग कळस तांब्या घेणार? कसा पकडणार डोक्यावर? कसा पकडतात? कसा पकडणार?
खालून ना,
खालून.
बरं, मी काय म्हणते, ऐक ना, जेवणाचं आलं कसं सगळं?
तिकडे आहे. आपण कॅमेरा स्पेशल मागवला.
काय काय काय?
ए, समीक्षा, तुला येत आहे ना?
हम्म.
जे पुलाव आहे, व्हेज पुलाव, कोशिंबीर आहे, पापड आहे, जिलेबी आहे.
कोण बोललं काय?
आता पाहुण्यांना चहा करणार.
हा, आधी पाहुणे होते.
हा, आता
म्हणजे आम्हाला नाही करणार का चहा? आम्हाला नाही करणार चहा?
नाही, तुम्ही घरचे.
तरी पण आम्हाला चहा नको का?
करू का चहा?
हा, ते तुम्ही दिसते, मागचे दिसते.
म्हणजे गोरा चेहरा दिसतोय का काळा दिसतोय?
गोरा गोरा, काळा ब्लॅक अँड व्हाईट केलाय मी.
जाऊ दे ग.
नंबर मिळवणे त्यांचा रूम आहे.
हो, तिथं.
आमचं झालंय आता. आहे का नाही? ऍपल कसं आहे?
आपा काय?
खा पण म्हणत नाही. चांगलं विचारते.
प्लेट दिली मी. अहो, प्लेट दिली direct.
Plate टाकी देऊन काय खा म्हणायला पाहिजे.
हा, म्हणजे काय असं, भूक लागल्यावर खातो.
प्लेट देणं महत्वाचं. घ्या, भरपूर दिलंय सगळं घ्या.
एवढं?
माणसाला बघून देते, माणसाला बघून देते.
असं आहे का?
मी हा कमी आहे ना थोडा. असं चारा मग विचार कसा आहे?
पार्टी कोणाची? लग्न कोणाचं जमतंय?
हा, ते पण आहे.
ते वेगळं, ते वेगळं.
मग?
हे तुमच्याकडून पार्टी.
काय पार्टी जमल्यावर.
मग रात्री
जेवायला कुठं बसणार?
तिथेच ठेवलंय.
आतमध्ये जेवायला.
सासऱ्याने पोरगी दिली मला एवढी.
कशाला? काढून तिथं बसायचं.
गप्प आहे तिथं.
तुम्हाला कसं माहित झालं मी सासऱ्याला दिली?
सगळं माहिती आहे. आम्ही देतो बरं, तुम्हाला द्यायलाच पाहिजे ना, आमच्या मागे नंबर. सोनू, मीठ बीठ आहे बरोबर आहे का बिर्याणीला?
मी नाही टेस्ट केलं.
टेस्ट कर सारिका, मीठ बघ ना बरोबर आहे का? बरं, नाही तर मी टाकताना जरा कमी टाकलं होतं.
अच्छा.
घेऊ ना कोशिंबीर.
हिचं काय नाव आहे ग?
आशा.
आशा. आज आहे ना माझ्या बहिणीचा गंधाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तिघी बहिणींनी मिळून हे बघा ही 5 किलोची बिर्याणी केली. किती किलोची केली? 5 किलोची. काय काय भाज्या घातल्या तू?
कोणतं एक वाडा आणि फुलं.
नाही, इथं लहान
घेऊन जा.
एक जण पापडला लागते.
व्हिडिओ काढायला.
ए डुले, पप्पी कुठे ग?
तुरे तिथं खाली पडलं.
असू दे, असू दे, असू दे, असू दे बाळा.
हे बघ इथं.
फुलं टाकताना व्हिडिओ काढ तुझा, फुलं टाकताना.
आराध्या घे तू, आराध्या घे तू, घे घे आराध्या घे, सगळ्यांची गडबड घे, सगळ्यांची गडबड.
गडबड होते ना नुसते.
कर बाळा, कर कर. ए, तिला पण करू दे ग.
जास्त अंतर झालं का डब्ल्यू?
बाळा समीक्षा. हा बोल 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 अक्का.
आज आहे ना, हे बघा, खूप मजा येणार आहे, कारण माझा नवीन मेवणा येणार आहे, त्याच्या स्वागताची तयारी चालू आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाळा नाव पुरण का नाही ते इथून घेतलं असतं.
अरे एक
मध्ये घे नाही.
ही काढते ना, मला वाटतं.
अरुण थांब ना.
तुझा व्हिडिओ आपण नंतर काढू सगळं झाल्यावरती हा.
अरे ते तू इकडे माझ्याकडे.
तू व्हिडिओ मध्ये येते बरं का आराध्या, हास व्यवस्थित बोल.
काय कसं वाटतंय? किती डान्स करणार मावशीच्या लग्नामध्ये? खूप खूप साऱ्या आपल्या दोघींची जोडी. कुठल्या कुठल्या गाण्यावर तुला डान्स?
सगळ्या.
सगळ्या कुठल्या? नऊवारी साडी पाहिजे. कसं कसं थोडीशी ऍक्शन दाखव ना मला. कसं साडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
तुम्ही घरात नाचले असता.
नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
बस.
बघा माझी लेक आणि मी कशी मस्त डान्स करते की नाही.
ए मिक्स चालेल ना.
कशी तयारी केली आम्ही फुलांची? छान केली. जोरात बोल ना, आवाज
हो हो, खूप छान केली आहे. Thank you, thank you.
कुणी कुणी केली? आराध्याने केली आहे,
आराध्याने केली, तुम्ही केली आहे, समीक्षाने केली आहे, सारिकाने केली.
समीक्षाने केली,
या ना या बाई या.
त्याचं डान्स.
वाढते मुलाचा नंबर आहे.
आता मग कशी कशाला आणला?
पहिला कॅन्सल केलं त्यांनी, मुलाचा नंबर.
आणि आता कोणाला बसवायचं?
अर्धी खालीच सांडली.
माझं जाऊ.
या ना बाहेर. ए, थांब तू जरा मागे ये, तिलाच घेऊ दे.
नवऱ्याला.
नवऱ्याला कॉफी आणि आम्हाला चहा उबाळवलं.
आहोंसाठी, आहोंसाठी.
पाणी पण नाही भेटलं साधं आपल्याला.
हा ना, पाणी सुद्धा विचारलं
पाणी सुद्धा नाही विचारलं.
म्हण लवकर, नाही जाऊनच नाही देणार.
होणाऱ्या आहोंसाठी.
कॉफी चालवली आहे, बोल.
हा,
होणाऱ्या आहोंसाठी कॉफी चालवली.
अगं थोडी लाज.
जेवायचं पण उशीर होतो.
हा, चल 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 चल.
गण लावायचं आहे अजून. अरे गण लावायचं.
हे असं टाक. हो, जाऊन दे, बरोबर आहे की नाही? तिकडं सांगा ना काहीतरी, बरोबर आहे.
गुलाबाचं फुल ठेव ना त्याच्यावर.
हा, गुलाबाचं फुल बाळा, त्यातलं गुलाबाचं फुल दे.
फुल फुल, हा ते एक फुल ठेव.
झेंडू नाही ना.
नाही नाही, गुलाबाचं ना झेंडूचं.
काय?
गुलाब द्या.
आल्यावरती बोला ना, पहिले म्हणतो आत्या, आत्या आहे नाही मावशी.
हा.
अहो ते ठरवतील, पण कार्यक्रम करायचा कोणाचा घेऊन तो प्रॉब्लेम आहे ना. मग त्यांना सगळं.
मग देणार नाही मामी तुला. त्याला काय वाटलं नाही की घातलंच नाही.
फोटो.
खाली बस.
अरे बापरे.
उभं राहिलं होते.
हा.
मामाला घातलं.
हा.
नावावर.